अल्पसंख्याक समाजाच्या शिक्षण आरक्षण व संरक्षणाबाबत योग्य ते कृती कार्यक्रम शासनामार्फत आखण्याच्या मागणीसाठी मौलाना आझाद विचार मंचच्या वतीने सोलापुरात एक दिवसाचे धरणे आंदोलन करून लक्ष वेधण्यात आले. एकोणीस जुलै दोन हजार चौदाच्या महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण द्यावे, केंद्र व राज्याच्या अर्थसंकल्पात लोकसंख्येच्या प्रमाणात अल्पसंख्याक समाजाला निधीची तरतूद करावी, पंतप्रधान पंधरा कलमी कार्यक्रमाची अंमलबजावणी करावी, मुस्लिम समाजाच्या शैक्षणिक विकासासाठी प्राथमिक ते उच्च शिक्षणापर्यंत शंभर टक्के शिष्यवृत्ती द्यावी, मुस्लिम विद्यार्थ्यांसाठी शासकीय वसतिगृहाची सोय करावी, सोलापुरातील उर्दू घर त्वरित कार्यान्वित करावे, राज्यातील वक्फ संपत्तीचा उपयोग मुस्लिम समाजाच्या उन्नतीसाठी करावा, यासह सोळा मागण्यांकडे या आंदोलनाद्वारे लक्ष वेधण्यात आले आहे. दरम्यान मंचचे प्रदेश उपाध्यक्ष हसीब नदाफ यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. या आंदोलनात विचार मंचचे शहराध्यक्ष शौकत पठाण, जिल्हाध्यक्ष इस्माईल पटेल, इरफान महाजन, बाबू पटेल, Gauss Tamboli, doctor A M Shaikh, Komaro Sayyad, Sami Allah Shaikh, Sarfaraz Ahmad, Raja Bagwan, Zameer Shaikh, Shoaib Chaudhari, Salauddin Shaikh, Nisar Shaikh, Mushtaq Lalkot, Javed Patel यांच्यासह मुस्लिम समाजातील मान्यवर, सर्वपक्षीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
आज अठरा डिसेंबर जागतिक पातळीवर अल्पसंख्याकाच्या रक्षणाचा, सुरक्षेचा असा मुद्दा घेऊन जागतिक पातळीवर संपूर्ण वेगवेगळ्या देशामधल्या अल्पसंख्याक समाजासाठी हा अठरा डिसेंबरचा दिवस साजरा करण्यात येतो. पण दुर्दैवाने भारतामध्ये आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुस्लिम समाजाचे शिक्षणाचे, आरक्षणाचे आणि संरक्षणाचे प्रश्न अत्यंत बिकट झालेले आहेत. या पार्श्वभूमी मौलाना आझाद विचार मंचतर्फे महाराष्ट्र राज्यातील सगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी एक दिवसाचा आम्ही धरणं आंदोलन करून माननीय जिल्हाधिकारी सोलापूर मार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करणार आहोत. आज खऱ्या अर्थानं मुस्लिम समाजाचे जे प्रश्न आहेत, आरक्षणाचा मुद्दा आहे, शिक्षणाचे वेगवेगळ्या योजनांचा मुद्दा आहे आणि पंधरा कलमी कार्यक्रम दोन हजार पाच सहापासून जो प्रलंबित आहे, जिल्ह्याच्या पातळीवर कुठल्याही प्रकारच्या कमिट्या नाहीत. वक्फच्या ज्या संपत्ती आहेत आमच्या अल्पसंख्याक समाजाच्या सुरक्षिततेसाठी, त्यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी वक्फच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या प्रॉपर्टीवर मोठ्या प्रमाणावर शासनाचं अतिक्रमण झालेलं आहे आणि अशा प्रॉपर्टीज त्या मोकळ्या करून त्या मुस्लिम समाजाच्या शिक्षणाच्यासाठी आणि महिलांच्या उद्धारासाठी करण्यात यावेत अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर मराठा.